पेरणी केल्यापासून दररोज पाऊस पडत असल्यामुळे शेताचे बनले तळे, बियाणे नाश पावणार का अशी भीती शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे. तर काही जणांनी पेरणी झाली तर काही जणांची सतत पाऊस पडत असल्यामुळे पेरणी बाकी आहे आणि काही शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण सध्या पसरलेले आहे. पुसवे येथे मुसळधार पाऊस झाल्यामुळे शेतकरी पेरणीला व लावणीला सुरुवात केली. बदनापूर तालुक्यातील कुसळी, कस्तुरवाडी, बाजारभाईगाव, रोशनगाव, वरुडी, कडेगाव, देवगाव, माळेगाव व अन्य ठिकाणी लावणी पेरणीसारखा पाऊस पडल्यामुळे शेतकरी सध्या कामात मग्न झालेला आहे.